नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चंदनाचा साबण बनवून तयार करणार आहोत. यापूर्वी सुद्धा मी चंदनाचा साबण तुमच्याशी शेअर केलेला आहे, कसा बनवायचा, काय बनवायचा, सगळं काही डिटेल सांगितलेलं आहे. पण या व्हिडिओमध्ये काही सुधारणा, त्या साबणामध्ये काही सुधारणा करून प्लस म्हणजे सगळं काही ॲड करून मी तुमच्यासमोर हा साबण ठेवणार आहे आणि याचे फायदे सुद्धा डबल होणारे आहेत. काही अशा वस्तू आपण यामध्ये मिक्स करणार आहोत जेणेकरून तुमचे याचे जे फायदे आहेत, या साबणाचे जे फायदे आहेत ते डबल होतील. हा जो साबण आहे स्किन व्हाईट करण्यासाठी, ब्राईट करण्यासाठी, हेल्दी करण्यासाठी वापरू शकता. शिवाय तुमच्या चेहऱ्यावरती खूप सारे डाग धब्बे असतील ते सुद्धा कमी करण्यासाठी हा साबण जो आहे तो तुम्ही यूज करू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
आपल्या संपूर्ण बॉडीला व्हाईट करणारा हा जो साबण आहे तो बनवणंसुद्धा खूप सोपं आहे ताईंनो. तर बघा, त्यासाठी आपण घेतला इथं एक बाऊल आणि त्यामध्ये आपल्याला काही वस्तू ॲड करायच्या आहेत. तर पहिली वस्तू जी मी घेत आहे ती आहे चंदन पावडर. आता चंदन पावडर तुम्ही कोणतीही यूज करू शकता, पण एवढंच लक्षात ठेवायचं की जरा थोड्याशा चांगल्या क्वालिटीची वापरा. तर इथं बघा, मी छोट्या चमच्याने सगळं काही इथं मेजरमेंट करणार आहे. तर छोट्या चमच्याने साधारणतः मी 2.5 चमचे चंदन पावडर घेतलेली आहे. मोठ्या चमच्याने जर घ्यायचं म्हटलं तर 1 चमचा पोहे खायचा चमचा होईल साधारणतः. त्यानंतर दुसरी वस्तू जी ॲड करायची आहे ती म्हणजे मुलतानी माती. तर यापूर्वीसुद्धा अशा प्रकारचा जो साबण आहे तो मी तुमच्याशी शेअर केलेला आहे, पण काही वस्तू ज्या आहेत त्या परत मी यामध्ये ॲड केलेल्या आहेत आणि त्यामुळं परत हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत आहे, जेणेकरून मला जो फायदा मिळतोय तो तुम्हालासुद्धा मिळेल. तर बघा, 2-2.5 चमचे चंदन पावडर, 2.5 चमचे मुलतानी माती आणि परत 2.5 चमचा आपण बेसन घालतो इथं. आणि बेसन पण घेताना चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे. तर इथं मी हिरा बेसन वापरते, तुम्ही कोणतंही वापरा असं काही नाही आहे, पण चांगल्या क्वालिटीचं बेसन घ्या. त्यानंतर बघा, इथं कॉफी पावडर घालायची आहे. साधारणतः कॉफीचं जे पाऊच असतं 2 रुपयेवालं, ते मी अर्ध पाऊच इथे यूज करत आहे, म्हणजे की छोट्या चमच्याने 1 चमचा तुम्ही म्हणू शकता आणि मोठ्या चमच्याने अर्धा चमचा, मोठा म्हणजे पोहे खायचा चमचा. त्यानंतर आता जे मी टाकलेलं आहे ती खूप जास्त इम्पॉर्टंट वस्तू मी टाकलेली आहे, ती म्हणजे रक्तचंदन. रक्तचंदन आपली जी स्किन आहे ती व्हाईट करण्यासाठी खूप जास्त मदत करतं, तुम्हाला अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे. तर रक्तचंदन जे आहे ते 1 चमचा घातलेला आहे आणि त्यानंतर व्हिटॅमिन ईची कॅप्सूल जी आहे त्यातलं जेल जे असतं ते आपल्याला घालायचं आहे. तर बघा, या वस्तू ॲड केलेल्या आहेत. परत मी थोडीशी हळद टाकलेली आहे. हळद टाकताना कॅमेराच कदाचित ऑफ होता त्यामुळे लक्षात आलेलं नाही आहे. तर हळद पण टाकलेली आहे अर्धा चमचा. आणि त्यानंतर आता आपण टाकतो इथं रोज वॉटर टाकतोय. तर इथं तुम्ही दूधसुद्धा ॲड करू शकता, कच्चं दूध जे असतं ते सुद्धा ॲड करू शकता. पण मी इथं काय घालत आहे, गुलाब जेल घालत आहे. हवं तर तुम्ही ॲलोवेरासुद्धा यूज करू शकता, काही हरकत नाही. तिन्हीपैकी एक कोणतीही वस्तू ॲड करा आणि त्यानंतर मग ही पेस्ट आपल्याला बनवून रेडी करायची आहे. आणि त्यानंतरसुद्धा आणखीन एक वस्तू यामध्ये ॲड करायची आहे. ती कोणती वस्तू ॲड करायची आहे ते तुम्हाला लक्षात येईलच, पण लक्षात ठेवायचं बेसन आहे त्यामुळं गाठी असतात यामध्ये, त्यामुळं व्यवस्थित याची जी पेस्ट आहे ती फेटून घ्यायची आहे. आणि लागेल तसं तसं मी इथं बघता जसं लागेल तसं मी काय ॲड करत चाललेली आहे, रोज वॉटर ॲड करत चाललेली आहे. परत सांगते, तुम्ही हवं तर इथं थोडंसं रोज वॉटर, थोडंसं ॲलोवेरा जेल आणि थोडंसं दूध म्हणजे कच्चं दूध यूज करू शकता, काही हरकत नाही. पण इथं मी फक्त आणि फक्त या व्हिडिओमध्ये ॲलोवेरा जेल आणि दूध जे आहे ते स्किप केलेलं आहे आणि फक्त रोज वॉटर ॲड केलेली आहे. आणि आता मी जे टाकलेलं आहे साधारणतः 7 ते 8 ड्रॉप मी काय घातलेलं आहे यामध्ये, तर हे घातलेलं आहे बदाम तेल. बदाम तेल घरच्या घरी बनवलेलं होतं आणि ते घातलेलं आहे. तुमच्याकडे जर घरी बनवलेलं नसेल तर तुम्ही मार्केटचं विकतचं बदाम तेलसुद्धा यूज करू शकता. बदाम तेल नसेल तर तुम्ही खोबऱ्याचं तेलसुद्धा अर्धा चमचा यामध्ये यूज करू शकता, काही हरकत नाही आहे. तर बघा घातलेलं आहे, सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि आपली पेस्ट जी आहे ही रेडी आहे. आता ही पेस्ट तुम्ही चेहऱ्यावरती जर खूप जास्त डाग असतील त्यासाठी सुद्धा यूज करू शकता. तुमच्या चेहऱ्यावरचे डाग जातील आणि चेहरा जो आहे तो ब्राईट आणि हेल्दी दिसायला लागेल. तर बघा इथं ही पेस्ट आपली रेडी आहे. आता हे जे आहे ते साईडला ठेवू आपण आणि सेकंड स्टेप जी आहे ती आपण सुरुवात करू सेकंड स्टेपला. तर बघा आपली पेस्ट जी आहे ती रेडी आहे आणि त्यानंतर आपण इथं काय घेतोय तर Soap बेस घेतोय. Soap बेस तुम्हाला मार्केटमध्ये किंवा ऑनलाईन मिळेल. मी याला ऑनलाईन मागवलेला आहे. आमच्या आजूबाजूला इथं कुठेही मला Soap बेस मिळालेले नाही आहे, त्यामुळे मी हे ऑनलाईन मागवलेलं आहे. तर हे जे Soap बेस मागवलेलं आहे मी, यामध्ये ग्लिसरीन ऑलरेडी आहे. जर तुम्हाला नॉर्मल म्हणजे खूप आहेत बघा Soap बेसमध्ये खूप प्रकार आहेत, तर मी हे ग्लिसरीनवालं Soap बेस मागवलेलं आहे. तुम्ही नॉर्मलसुद्धा मागवू शकता किंवा दुधाचे सुद्धा Soap बेस आहेत, म्हणजे गोट मिल्क म्हणा किंवा काऊ मिल्कवाले वेगवेगळे प्रकार आहेत Soap बेसचे, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता, काही हरकत नाही. पण हे मला जे आहे मला खूप याचा रिझल्ट चांगला वाटलेला आहे, त्यामुळे मी हेच मागवलेलं आहे आणि नेहमी मी हेच मागवते. तुम्हाला सर्वांना माहीत आहे बऱ्याच प्रकारचे साबणं जे आहेत ते बनवून यातूनच आपण तयार केलेले आहेत. तर बघा आपला Soap बेस जो आहे तो मी बारीक बारीक तुकड्यामध्ये कट करून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला अजिबात वेळ मिळणार म्हणजे वेळ लागणार नाही हे मेल्ट होण्यासाठी. आणि स्टीलच्या बाउलमध्ये, मोठ्या बाउलमध्ये मी घातलेला आहे. अगोदर जे आहेत व्हिडिओ ते मी काचेच्या बाउलमध्ये घातलेला आहे, पण आता मी स्टीलचा बाऊल यूज करते, कारण की स्टीलच्या बाऊलमध्ये मला असं लक्षात आलं आहे की लवकर पटकन मेल्ट होतं आणि त्यामुळेच इथं स्टीलचा बाऊल मी यूज करते आणि काचेच्या भांड्यामध्ये मेल्ट व्हायला थोडासा वेळ लागतो. तर बघा, गॅस ऑन केलेला आहे, गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. हवं तर तुम्ही कढई ठेवू शकता आणि त्यामध्ये साधारणतः अर्धा लिटर पाणी घातलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर आपण तो बाऊल यामध्ये ठेवणार आहोत ज्यामध्ये आपण Soap बेस घातलेला आहे. सुरुवातीला फक्त आणि फक्त यामध्ये Soap बेसच आहे, दुसरं काही नाही आहे. तर याला अगोदर मेल्ट करून घ्यायचं आहे आणि तुमच्यासमोर आता तुम्हाला लक्षात येईल की आपला हा जो Soap बेस आहे तो किती पटकन वितळतोय. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल, आपण काचेचा बाऊल जो आहे तो यूज केला होता आणि त्यामुळं बराच वेळ लागला होता Soap बेस मेल्ट होण्यासाठी. तर आता यानंतर मी पुढं नेहमी काचेचंच भांडं यूज करणार आहे, जेणेकरून आपला जो वेळ आहे तो वाचेल आणि गॅससुद्धा वाचेल. तर त्यासाठी इथं काचेचं भांडंऐवजी मी स्टीलचं भांडं यूज करते. हवं तर तुम्ही जर्मनचंसुद्धा यूज करू शकता, कोणतंही यूज करा, पण प्लास्टिकचं वगैरे शक्यतो यूज करायचं नाही. आपल्याला स्टेनलेस स्टीलचं जे भांडं असतं ते शक्यतो यूज करायचं आहे. बघा, पटकी झट हे मेल्ट झालेलं आहे. Soap बेस व्यवस्थित मेल्ट झाल्यानंतरच मग आपल्याला बाकीच्या वस्तू यामध्ये ॲड करायच्या आहेत. बघा, एकदम पटझटमध्ये हे आपलं काम हे झालेलं आहे. आता यालाच आपल्याला डबल वेळ लागणार होता जर काचेचं बाऊल जे आहे ते घेतलं असतं तर. तर व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे आणि आता आपल्याला काय ॲड करायचं आहे यामध्ये, आपण जी पेस्ट बनवून ठेवलेली आहे ना अगोदर बाऊलमध्ये, व्हाईट बाऊलमध्ये, ती पेस्ट यामध्ये ॲड करायची आहे. बघा, यामध्ये रक्तचंदन आहे, यामध्ये चंदन पावडर आहे, यामध्ये मुलतानी माती आहे, ई विटॅमिन आहे, बदाम तेल आहे, बऱ्याच वस्तू आपण ॲड केलेल्या आहेत आणि त्यामुळं या सगळ्या वस्तू आपली स्किन जी आहे ती ते ब्राईट करण्यासाठी आणि गोरी करण्यासाठी, डाग धब्बे जे असतात ते कमी करण्यासाठी मदत करणार आहे. तर बघा, खाली तुम्हाला लगेच फेस येताना दिसतोय. पूर्वी हा फेस आलेला नव्हता, कारण की आता मी हे जे घालत होते यामध्ये, म्हणजे ही जी पेस्ट घालत होते तेव्हा चमच्याला थोडंसं Soap बेस लागला होता आणि त्यामुळे एक थेंब जो आहे तो पाण्यामध्ये पडला आणि त्यामुळे फेस चालू झाला. तर लगेच मी गॅस बंद केला, सगळ्या वस्तू मिक्स झाल्या व्यवस्थित. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीचा Soap मोल्ड जो असतो तो मार्केटमध्ये मिळतो किंवा ऑनलाईन ॲमेझॉनवरती मिळतो. 80 रुपये ते 90 रुपयाच्या आसपास याच्या किमती असतात, म्हणजे याची किंमत आहे या मोल्डची. आणि यामध्ये 4 प्रकारचे साबणं तुम्ही तयार करू शकता. तर बघा, आपलं Soap मोल्ड जे आहे कोणत्याही एक साबणापुरतं मी बनवलेलं आहे. आता या साच्यामध्ये मी घातलेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता की हे व्यवस्थित घातल्यानंतर थोडासा वरती फेस येतो आणि फेस आल्यानंतर आपल्याला कसा काढायचा असतो, हवं तर काढा, नाही तर असंच ठेवलं तरी काही हरकत नाही आहे. तर काय करू शकता तुम्ही, चमचा जो असतो आपला नॉर्मल चमचा जो असतो तो यावरून फिरवला की लगेच हा जो फेस आलेला आहे तो कमी झालेला तुम्हाला दिसणार आहे. पण बघा, मी खाली प्लेट ठेवायचं विसरले होते, जेणेकरून आपण जेव्हा फ्रीजमध्ये ठेवतो हे तेव्हा हलणार नाही आणि आपल्याला व्यवस्थित साबणाचा सेप मिळेल. यासाठी हे प्लेटमध्ये ठेवलं आणि वरून चमचा फिरवला या पद्धतीनं, आणि जो पण फेस आला होता तो आपल्याला या चमच्याला चिटकणार आहे या पद्धतीनं. आणि जर चिटकला नाही तर तुम्ही या पद्धतीनं काढूसुद्धा शकता. तर आता चला हे तयार आहे आपलं आणि याला 1 ते 2 तासासाठी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजरमध्ये ठेवा, फ्रीजमध्ये ठेवा, काही हरकत नाही. किंवा बाहेरही ठेवलं ओव्हरनाईटसाठी तुम्ही बाहेर ठेवा किंवा 4-5 तासासाठी तुम्ही बाहेर जरी ठेवलं तरी पण आपला साबण जो आहे तो बनून तयार होतो. बघा आता नेक्स्ट म्हणजे माझ्याकडे वेळ भरपूर होता त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी सकाळी याला काढलं आणि बघितलं तर बघा इथं आपला जो साबण आहे तो या पद्धतीनं परफेक्ट शेपमध्ये बनून तयार आहे आणि हा मोल्ड परत ॲज it is होतो आणि याचे फायदे, या मोल्डचे फायदे भयंकर भरपूर आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की एक Soap मोल्ड घरी आणून ठेवा. तर बघा इथं आपला हा साबण जो आहे तो तयार आहे. आणि आता बऱ्याच ताईंची परत कमेंट असते की ताई साबण जो आहे तो लवकर वितळतो किंवा फेसच होत नाही किंवा हळदीचा कलर पाण्यामध्ये उतरतो, असे बरेच प्रश्न होते. तर ताईंनो, आपण जेव्हा Soap मोल्ड वितळवतो पाण्यामध्ये तेव्हा थोडंसं एक 4-5 मिनिट जास्त वेळ दिला तर म्हणजे जो साबण आहे तो घट्ट बनतो आणि लवकर वितळत नाही. आणि हळद जेव्हा घालतो तेव्हा त्यानंतरसुद्धा आपल्या म्हणजे जे मिश्रण आपण केलेलं आहे, पेस्ट जी केलेली आहे तीसुद्धा घातल्यानंतर 2 मिनिट साधारणतः आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही ती पेस्ट जी आहे म्हणजे मोल्डमध्ये सगळं काही मिश्रण जे आहे ते घालू शकता. लगेच लगेच घातलं की मग थोडासा साबण जो आहे तो नरम बनतो आणि त्यामुळे वितळतो लवकर. तर बघा इथं आता आणखीन एक प्रश्न जो असतो तो फेस बनत नाही. तर तुम्हाला अगोदरसुद्धा मी सांगितलं की एकच थेंब पडला होता पाण्यामध्ये आणि त्यानंतर फेस किती आला होता पॅनमध्ये. आणि आता बघा मी फक्त हाताने घासलेला आहे तरीसुद्धा फेस बघा, कारण की जो Soap बेस आहे तो आपण चांगला घेतलेला आहे आणि Soap बेसमध्ये असे काही घटक असतात जे आपल्याला या पद्धतीनं भरपूर सारा फेस देतात. तर तुम्ही बघू शकता एवढा सगळा फेस आपल्याला मिळालेला आहे. आणि बाहेरचे मार्केटमधले जे साबण असतात ना ताई, त्यापेक्षा कितीतरी चांगला रिझल्ट देणारे हे साबणं आहेत. आणि माझ्या घरामध्ये हमखास आता या पद्धतीचे साबणं वापरली जातात. अजिबात मार्केटचे साबणं जे आहे ते आम्ही आता अलीकडे वापरत नाही. तर हा आपला फेस आहे. आणि हो ताईंनो, जर थोडा जरी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा.
अशा पद्धतीने आपण हा चंदनाचा साबण जो आहे तो बनवून तयार केलेला आहे. आशा करते तुमच्या सुद्धा लक्षात आला असेल कसा बनवायचा, काय बनवायचा. सगळ्या एजच्या व्यक्ती या साबणाचा वापर करू शकतात. अजिबात कोणत्याही प्रकारचं लिमिटेशन याला नाहीये. दुष्परिणाम झिरो आहेत, दुष्परिणाम अजिबात काहीच नाही आहेत, नॅचरल आहे. तर कुठल्याही प्रकारचं केमिकल नाहीये यामध्ये, त्यामुळे फायदे जे आहेत ते भरभरून यामध्ये आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की घरच्या घरी बनवा आणि मला रिझल्ट नक्की सांगा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.